अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, येत्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी आपल्याला माहिती असेल की नाही, माघ महिन्यात जी काही वसंत पंचमी आहे ती तिथी आलेली आहे. वसंत पंचमी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत की वसंत पंचमी म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे आणि एवढा मोठा हा दिवस का मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना योग्य ती बुद्धिमत्ता प्राप्त व्हावी, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी, स्मरणशक्ती वाढावी आणि त्यांच्या जिभेवरती सदैव सरस्वती मातेचा आशीर्वाद राहावा, यासाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असे उपाय देखील करायचे आहेत. या दिवशी आपल्याला म्हणजेच वसंत पंचमी या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचं पूजन कसं करायचं आहे आणि कुठल्या मंत्रात जप करायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, फाल्गुन महिन्याच्या शेवटी आणि चैत्र महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचे आगमन होत असते. वसंतांचे स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी या उत्सवाचे नियोजन केले आहे. वसंत ऋतू हा शिशिराची पानझडी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणारा आहे, वनराईला बहार देणारा आहे, आंब्याचा मोहर फुलवणारा आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांना त्यांचे आगमन आवडले असावे. उत्पत्ती, स्थिती, लयाच्या त्रितालात अवघे जग अखंड जगत आले आहे. प्रत्येक स्थितीचे सोहळे साजरे करत ते आपलं अस्तित्व सिद्ध करते. जग, काल आणि सृष्टी यांचे नाते म्हणजेच ऋतू. वसंत ऋतू म्हणजे फिरता काळ. समस्त सृष्टीला कळवणारा, तिला हसवणारा, रडवणारा, नटवणारा, कोळपवणारा, सुकवणारा आणि शेवटी तृप्त करणारा काळाचा अंश म्हणजेच हा ऋतू. घरात जे नवनवीन येतं ते ते पहिल्यांदा देवघरातील देवापुढे ठेवून त्यांना हळद कुंकू लावायचे, अशी आपली संस्कृती आहे. तसेच शेतातून पिकलेले धान्य घरात आणले तर ते प्रथम देवापुढे ठेवून हळदी कुंकू लावून नंतर वापरावे, अशी आपली प्रथा आहे. पूर्वी घरोघरी शेती होती. शेतात आलेले धान्य प्रथम देवाला अर्पण करण्याचा कुलाचार प्रत्येक घरात दिसून येतो. शेतातून नवीन पिकांच्या ओंब्या आणून त्या देवघरात देवाला अर्पण करून मग नवान्न उपयोगासाठी आणायची अशी त्यांची प्रथा होती. आणि हा दिवस म्हणजेच वसंत पंचमी. घरातील अन्नधान्य पुरून उरावे, सुख समृद्धी टिकावी हा त्यामागचा उद्देश होता. या दिवशी कामदेव व त्याची पत्नी रती यांचीही पूजा करतात. आपले गृहस्थ जीवन सुखमय आनंदी व्हावे या उद्देशाने हा उत्सव साजरा करतात. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वसंत पंचमी या दिवशी आपल्याला विद्येची देवता सरस्वती माता यांचेही पूजन या दिवशी करायचे असते. आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय आणि तोडगा करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांची खरंच सांगते प्रत्येक क्षेत्रामध्ये उज्ज्वल प्रगती होईल, स्मरणशक्ती वाढेल, बुद्धी तल्लख होईल, अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांच्या जिभेवर माता सरस्वतीचा सदैव आशीर्वाद राहील. तर सर्वप्रथम आपण तिथी जाणून घेऊया की वसंत पंचमी कधी सुरू होते आहे आणि कधी संपते आहे. तर मंडळींनो, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी रविवार आहे आणि या दिवशी वसंत पंचमी साजरी केली जाईल.
आणि तिथी सकाळी दोन फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी ही सुरू होईल व तीन फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत ती समाप्त होऊन जाईल. त्यामुळे सरस्वती पूजन जे काही करायचं आहे ते आपल्याला दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारीच करायचं आहे. आणि त्याचबरोबर सरस्वती पूजनाचा जो काही अनुकूल काळ आहे तो म्हणजेच काय, त्याचे पण तुम्हाला मी वेळ सांगते. ती म्हणजे सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान आपल्याला सरस्वती पूजनाचा अनुकूल काळ हा असणार आहे. तर मंडळींनो, स वसंत पंचमी या दिवशी आपल्याला आपल्या म्हणजे सरस्वती मातेचं पूजन तर करायचं आहेच, पण त्याचबरोबर आपल्या मुलांवरती देखील संस्कार करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला कशा प्रकारे सरस्वती मातेचं पूजन घरामध्ये करायचं आहे ते आपण जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम आपल्याला जर घरामध्ये तुमच्या सरस्वती मातेचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यावरती वेगळ्या वेगळी मांडणी पूजेची करायची आहे. त्यावरती लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. तुम्हाला चौरंग किंवा पाट घ्या, रांगोळी काढा, धूपदीप लावा. सरस्वती मातेचा फोटो फोटो असेल किंवा मूर्ती असेल, मूर्ती असेल तर पिवळं वस्त्र परिधान करा, तिला पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. मुलांकडून जर तुम्ही हे सरस्वती पूजन करून घेतलं तर अतिशय उत्तम, त्यांनासुद्धा या गोष्टींची सवय लागेल, कारण की हा सर्वात मोठा दिवस मानला जातो सरस्वती पूजनाचा. त्याचबरोबर या दिवशी पिवळं जे काही मिठाई असेल किंवा पिवळा एखादा पदार्थ असेल तो तुम्हाला नैवेद्य म्हणून सरस्वती मातेला दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांकडून त्यांच्या मुलांची एखादी वही असेल, पुस्तक असेल किंवा पाटी असेल आणि पाटीवरती आपल्याला सरस्वतीचं जे काही चिन्ह आहे ते चिन्ह पाठीने पाटी काळ्या पाटीवर किंवा तुम्ही पांढऱ्या खडूने काढू शकता किंवा सरळ सरळ कागदावरती, प्लेन कागदावरती जरी तुम्ही सरस्वती मातेचं जे काही यंत्र आहे ते जर काढलं, तुम्ही चिन्ह जर काढलं तर नक्कीच ते चिन्ह काढून तुम्हाला त्या पूजेमध्ये ठेवून त्याचं पूजन देखील करायचं आहे. हळद कुंकू अक्षता व्हायचे, धूपदीप दाखवायचा आहे. फोटोच्या बाजूला किंवा मूर्तीच्या बाजूला तुम्ही ते चिन्ह ठेवू शकता. त्याचबरोबर फुल फूल देखील, पिवळं फूल देखील अर्पण करायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर मुलांच्या सांगितल्याप्रमाणे मुलांची जी काही पेन आहे, वही आहे, पुस्तक आहे, डायरी आहे ते सगळं तिथे पूजेमध्ये मांडायचं आहे. मुलांकडून सगळ्यांकडून त्यांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा जो काही उपाय करायचा आहे तो आता सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे तो म्हणजेच काय, तर प्रत्येक आईने त्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी किंवा जो काही अनुकूल काळ आहे सरस्वती पूजनाचा किंवा तुम्ही दिवसभरामध्ये जोपर्यंत तिथी चालू आहे तोपर्यंत तरी तुम्ही काय करायचं, एका पाटावरती लाल वस्त्र अंथरून मुलाला शुभ्र वस्त्र म्हणजे नवीन कपडे घालून मुलांना किंवा मुलगी असेल तिला नवीन कपडे घालून त्या पाटावर बसवायचं आहे, तिला हळद कुंकू लावायचं आहे आणि आणि मुलगा असेल तर तुम्ही त्याला कुंकू लावू शकता. त्याचबरोबर मुलांच्या जिभेवरती तुम्हाला काय करायचं आहे, दर्भाची काडी दर्भाची काडी घ्या किंवा सोन्याची काडी घ्या किंवा चांदीची काडी घ्या किंवा नसेलच काही तर तुम्ही तुळशीची काडीसुद्धा स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा ते पण तुम्हाला अवेलेबल नसेल किंवा नसेलच गोष्टी, तुळस तोडायला जमत नसेल तर काय करा, सरळ सरळ हात स्वच्छ करून आईने स्वतःच्या हाताचं उजव्या हाताचं एक बोट मधामध्ये बुडवून किंवा तुमच्याकडे दर्भाची काडी असेल, सोन्याची काडी असेल किंवा एखादं कानातलं असेल ते स्वच्छ पुसून घ्या, त्याला काडी असेल समजा मागून ती काडी घ्या किंवा चांदीची काडी घ्या किंवा तुळशीची काडी घ्या, ती मधामध्ये बुडवायची आणि मुलाच्या जिभेवरती, मुलाला जीभ बाहेर काढायला लावायची आणि मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम हा सरस्वतींचा बीजमंत्र जो आहे तो काढायला लावायचा आहे. म्हणजे तुम्ही स्वतः काढायचा आहे तो मुलांच्या जिभेवरती आणि ते मुलांना नंतर काढल्यानंतर तोंड बंद करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर ह्या तोडगा केला तर नक्कीच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईलच, पण त्यांची बुद्धी तल्लख होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की त्यांच्या सर मात म्हणजे त्यांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा आशीर्वाद सदैव राहील. त्याचबरोबर हा जो दिवस मानला जातो वसंतपंचमी, हा एक संस्काराचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर ज्ञान, कला आणि बुद्धीचा वरदहस्त मिळवण्यासाठी अत्यंत शुभ काळ हा मानला जातो. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या जिभेवरती आपल्याला दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने किंवा तुम्हाला जे भेटेल किंवा सरळ सरळ हाता हाताच्या आपल्या बोटाने तुम्ही मधामध्ये बुडवून एम हा शब्द काढायचा आहे. त्याचबरोबर मुलांकडून तुम्ही स्वतःसुद्धा सरस्वती मातेचा जो काही मंत्र आहे त्या मंत्राचा जप देखील तुम्हाला करायचा आहे. मुलांकडून सुद्धा पंधरा ते वीस मिनिटं करून घ्या किंवा एक माळ तरी नक्कीच करून घ्या. तो मंत्र म्हणजेच ओम एम सरस्वते नमः, ओम एम सरस्वते नमः या मंत्राचा एक माळ जप किंवा पंधरा ते वीस मिनिटं मुलांकडून तो पठण करून घ्यायचाच आहे. त्याचबरोबर आपणास माहिती असेलच की दे देवी सरस्वतींचं पूजन मुलांच्या उज्ज्वल शिक्षणासाठी आपल्याला करायचं असतं किंवा त्यांच्या भवितव्यासाठी करायचं असतं. त्यामुळेच ज्यावेळेस आपण पूजेमध्ये मुलांकडून सगळी पूजा मांडून झाल्यावरती धूप दीप दाखवून मुलांच्या हाताने एखादा पेन, पेन्सिल किंवा पुस्तक किंवा ते ठेवून त्यांच्याकडून पूजन करून घेतलं की आपण आपण स्वतः आणि आपल्या मुलांना सांगायचं की स्व आपण दोघांनीही मिळून आता प्रार्थना करायची आहे माता सरस्वतीकडे की मला योग्य ती म्हणजे स्मरणशक्ती वाढू दे. मुलगा असेल, मोठा असेल तर त्याला बोलता येत असेल तर तो स्वतः त्यांनी प्रार्थना करावी की माझं शिक्षणामध्ये लक्ष लागू दे किंवा माझं जे काही भवितव्य आहे ते उज्ज्वल असू दे, माझी स्मरणशक्ती वाढू दे, असे तुम्ही त्या देवी मातेकडे प्रा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जर लहान मुलगा असेल तर नक्कीच आईने आपल्या मुलांसाठी माता सरस्वतीकडे नक्कीच प्रार्थना करायची आहे. आणि हे केल्यानंतर या दिवशी तुम्हाला जे काही मी उपाय सांगितला आहे दर्भाच्या काडीने मधामध्ये भिजवून एम हा शब्द काढायचा, तो नक्कीच करायला विसरू नका. आणि या दिवशी वसंतपंचमी या दिवशी जर तुम्ही मुलांच्या हाताने जर नक्कीच पुस्तकांचं एखाद्या गरजवंतांच्या मुलांना किंवा एखाद्या गरज गरज गरजवंत व्यक्तीला जर तुम्ही नक्कीच पुस्तकांचं दान केलं तर अतिशय उत्तम असेल, त्याचे देखील तुम्हाला पुण्यफल प्राप्त होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला या दिवशी म्हणजेच वसंतपंचमी ही कशा प्रकारे साजरी करायची आहे आणि या दिवशी कशा प्रकारे पूजन देखील करायचं आहे. आणि हो, जो तोडगा सांगितला तो नक्कीच तोडगा करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर माता सरस्वतीचं पूजन करताना म्हणजेच पूजा पुस्तकांची, पेनाची, फोटोची किंवा मूर्तीची पूजा करताना एक आपल्याला सरस्वतींचा मूलमंत्र देखील पठण करायचा आहे. तो म्हणजेच काय, तर श्री रीम सरस्वते स्वाहा, श्री ह्रीम सरस्वते स्वाहा या मंत्राने तुम्हाला देवीची आराधना देखील करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला वसंत पंचमी कशा प्रकारे साजरी करायची आहे आणि वसंत पंचमीचं महत्त्व देखील तुम्हाला कळालं असेलच की कशा प्रकारे वसंत पंचमी हा आपल्या पूर्वा काळापासून चालत आलेला एक अत्यंत महत्त्वाचा हा सण मानला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.